तर जय शिवराय. आज आम्ही ओतूर या ठिकाणी आलेलो असून हा नगर कल्याण हायवे आहे, कल्याण नगर हायवे. या हायवेला या ठिकाणी खड्डा पडलेला आहे, अनेक ठिकाणी खड्डे आहेत. तर अ, या रस्त्याचं काम आत्ताच झालं होतं आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी आत्ताच या ठिकाणी खड्डे देखील भरले होते काही दिवसापूर्वी, परंतु लगेच या रस्त्याला खड्डे पडले असून नॅशनल हायवे अथॉरिटीचे अधिकारी जे आहेत त्यांना आमची विनंती आहे, आपण हा नॅशनल हायवे आहे, नॅशनल हायवेची जर ही अवस्था असेल तर इतर रस्त्यांची काय अवस्था असेल. नॅशनल हायवे आणि आताच टोल नाका चालू केला आहे, टोल नाका चालू करून जर रस्त्यांची ही अवस्था असेल तर निश्चितपणे हे नॅशनल हायवे अथॉरिटीला शोभणारं नाही. नॅशनल हायवे म्हणजे रस्त्याला कुठलाही खड्डा नसला पाहिजे, इतकं इतकं तत्पर एक खड्डा असलं पाहिजे. तर माझी विनंती आहे अधिकाऱ्यांना की आपण लवकरात लवकर हा खड्डा भरला पाहिजे, अन्यथा शेतकऱ्यांच्या या ज्या ओतूरचे शेतकरी आहेत किंवा या रस्त्याने जाणारे अनेक प्रवासी आहेत यांची तक्रार होती की या रस्त्याला खड्डे पडलेत. हा खड्डा लवकरात लवकर आपण भरावा व्यवस्थित, परत या ठिकाणी खड्डा पडला नाही पाहिजे. रस्त्याला जेवढे खड्डे पडले हे आता दोन चार दिवसामध्ये आपण हे काम केलं पाहिजे, ही विनंती मी या ठिकाणी करतो. अन्यथा आम्ही मोठं आंदोलन या निमित्ताने या ठिकाणी उभं करू आणि नॅशनल हायवेचे जे अधिकारी असतील त्यांना या खड्ड्यात बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही विनंती आहे. लवकरात लवकर या रस्त्याचं काम झालं पाहिजे. मी अधिकाऱ्यांशी बोलणार आहे. अधिकाऱ्यांनी दोन दिवसात जर खड्डे भरले नाही, त्याचप्रमाणे हा, या आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार असतील, खासदार साहेब यांनी देखील याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा नॅशनल हायवे आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी देखील आपल्या नारायणगाव जुन्नर तालुक्यामध्ये त्यांचं ऑफिस असलं पाहिजे. नाशिकला त्यांचं ऑफिस आहे, परंतु जुन्नर तालुक्यामध्ये नॅशनल हायवेचे जे अधिकारी असतील किमान एक दिवस तरी त्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे, बसलं पाहिजे. नारायणगावचं जे आपलं वारवाडीचं रेस्ट हाऊस आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचं, त्या ठिकाणी एक दिवस येत होते, परंतु आता येत नाहीत अधिकारी, तर ते काम झालं पाहिजे. त्यानंतर हा खड्डा, या खड्ड्यामुळे अनेक अपघात झालेत, अनेक दु दुचा दुचाकी स्वार जे आहेत त्यांचा या अपघातामुळे अनेक दुखापत देखील झालेली आहे. हा प्रश्न तात्काळ मार्गी लावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.